नमस्कार. आजकालच्या जीवनात मनाने खरा, भरपूर प्रेम करणारा, समजून घेणारा जोडीदार मिळणे खरंच कठीण गोष्ट झाली. अनेक लोक आपल्या आजूबाजूला असे असतात की जी चेहऱ्यावर खोटेपणाचा मुखवटा लावून फिरतात आणि त्यांच्या चेहऱ्यावर मात्र आनंद दिसतो. तसं पाहायला गेलं तर प्रत्येकालाच एक चांगला जोडीदार हवा असतो. प्रत्येक पतीलाही आपली पत्नी समजूतदार, सहाय्यक आणि भाग्यवान असावी अशी इच्छा असते. ज्योतिषशास्त्रानुसार काही राशींच्या स्त्रिया त्यांचे प्रेम, समजूतदारपणा आणि त्यांच्या पाठी देणारे पतीचे जीवन बदलतात. त्यामुळे त्यांचे मनोबल तर वाढते, शिवाय त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यातही मदत होते. त्यांच्या उपस्थितीने घरात सुख, शांती, समृद्धी येते. विशेषतः काही राशींच्या पत्नी आपल्या पतीचे भाग्य वाढवतात, महत्त्वाची भूमिका बजावतात. म्हणून जाणून घेऊया या राशींच्या बायका आपल्या जोडीदाराचे नशीब कसे बदलू शकतात, जोडीदाराचे भाग्य उजळू शकतात. ज्योतिषशास्त्रानुसार काही स्त्रिया त्यांच्या पतीसाठी भाग्यशाली ठरतात. या राशींचे पत्नी आपल्या जोडीदाराचे भाग्य उजळू शकतात. अशा पत्नीचा समजूतदारपणा आणि चांगला विचार करण्याची सवय पतीला प्रगती आणि यश मिळवून देते. जाणून घेऊया या 5 राशी ज्या पत्नी त्यांच्या पतीसाठी शुभ मानल्या जातात. मेष. मेष राशीच्या महिला खूप उत्साही आणि तिच्या पतीला कधीही हार मानू देत नाही आणि तिला नेहमीच पुढे जाण्याची प्रेरणा देते. तिचे कठोर परिश्रम आणि समर्पण तिच्या पतीला तिचे ध्येय साध्य करण्यात मदत करते. कर्क. कर्क राशीच्या महिला खूप भावनिक आणि काळजी घेणाऱ्या असतात. ती तिच्या पतीला प्रत्येक परिस्थितीत साथ देते आणि त्याला भावनिकदृष्ट्या मजबूत बनते. त्यांची काळजी आणि प्रेम तिला आत्मविश्वास देते, जे त्याला त्यांच्या आयुष्यात पुढे जाण्यास सक्षम करते. सिंह. सिंह राशीची पत्नी स्वभावाने खूप शक्तिशाली आणि स्वावलंबी असतात. ती नेहमी तिच्या पतीला पुढे जाण्यासाठी प्रेरित करते आणि त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करते. त्यांचे ध्येय आणि पतीच्या जीवनात यश आणि आनंद आणण्यास मदत करते. कन्या.
कन्या राशीच्या स्त्रिया अतिशय व्यवहारी आणि समजूतदार असतात. ते छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेते आणि आपल्या पतीला योग्य मार्ग दाखवते. त्यांची नियोजन क्षमता आणि शिस्त यांच्या पतीच्या प्रगतीचे महत्त्वाचीच भूमिका बजावते. मीन. मीन राशीच्या बायका खूप गोड आणि दयाळू असतात. ती आपल्या पतीला मोठी स्वप्न आणि ती पूर्ण करण्यासाठी प्रेरित करते. त्यांचा चांगला स्वभाव आणि भावनिक आधार यामुळे पतीचे जीवन आनंदी आणि यशस्वीच होते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.